हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपचे अधिकृत उमेदवार हेमंत पाटील यांची पत्नी राजश्री पाटील यांनी उमरखेड येथे सामाजिक कार्यकर्ते सुदर्शन पाटील माने यांच्या घरी भेट घेऊन उमरखेड येथील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे आजवर थांबलेले विकास कामांचे प्रश्न सोडवण्यासाठी हेमंत पाटील हे समर्थ आहे. शिवसेना भाजप युतीला साथ देण्याचं आवाहन केलंय आणि विशेष म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे माजी खासदार सुभाषराव वानखेडे हे काँग्रेसच्या तिकिटावर आपलं भविष्य आजमावतायत. एकीकडे शिवसेनेचे माजी खासदार तर दुसरीकडे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक यांच्यात चुरशीची लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
सरला आपण काय सांगणार?
निश्चितच. मी सगळ्यात पहिल्यांदा शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून माननीय हेमंत पाटील साहेब यांच्यावर विश्वास टाकून आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी साथ दिल्यामुळे हिंगोली लोकसभा क्षेत्रात उमेदवारी दिली, त्यासाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस तसंच युतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचं सगळ्यात पहिल्यांदा मनापासून आभार मानते. आणि निश्चितच जो प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडला आहे तर हा आजचा प्रश्न नाही, अनेक दिवसांपासनं प्रलंबित प्रश्न आहेत विकास कामाचे. माननीय हेमंत पाटील साहेब यांचं जन्मस्थानच हिंगोली जिल्ह्यातलं आहे. येळगाव तुकाराम इथे जन्म झालेला आहे आणि दहावीपर्यंतचं शिक्षण तिथे झालेलं आहे. पण पुढचं शिक्षण घ्यायसाठी नांदेडला गेले. जेव्हा महाराष्ट्रभर आम्ही सगळीकडे फिरतो तेव्हा निश्चित इतर भागांचा झालेला विकास आणि जिथे आपला जन्म झाला त्या भागातील विकास याच्यातली तफावत लक्षात येतेच. जशी आमजनतेच्या मनातली खदखद आहे तशी ती एक कर्तव्य निष्ठ अशा माणसाच्या मनातली खदखद त्यांच्याही मनात आहे. आणि कदाचित तोच एक मनात हेतू होता की आपण या पद्धतीने काम करू शकतो. कारण गेल्या अठ्ठावीस वर्षांपासनं राजकीय क्षेत्रात काम करत असताना एक विकासात्मक दृष्टिकोन घेऊन काम करणारा माणूस म्हणून माननीय हेमंत पाटील साहेब यांची सगळीकडेच ख्याती आहे. आमदार म्हणून काम करत असतानाही त्यांनी भरपूर निधी, वेगवेगळ्या योजना आणून आपल्या भागाचा विकास केला. आज खरं म्हणजे हायवेवरचं गाव असलेलं उमरखेड गाव आहे. या भागाला विकासाच्या अनेक संधी आहेत, पण तरी देखील बेरोजगारीचे प्रश्न तसेच आहेत. बाकी विकासात्मक ज्या योजना असतील त्या सर्वदूर पोहोचलेल्या नाही. आणि यासाठी म्हणून एक अभ्यासू, उच्चशिक्षित आणि जनसामान्यांमधून आल्यामुळे जनसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव असणारा आणि लढवय्या नेता आहे. कारण लढल्याशिवाय आपले प्रश्न सुटत नसतात.
प्रतिनिधी Tahir Mirza, N T V news Marathi, Umarkhed, Yavatmal.